नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण चटपटीत दह्याची कढी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर दह्याची कढी करताना ती फुटली जाते, फाटते, तर असं होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यायची त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर इथे बघा, आपली दह्याची कढी अगदी मस्त झालेली आहे, छान दाटसर झालेली आहे आणि अजिबात फाटलेली नाही आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर ही कढी बनवण्यासाठी इथे मी 2 कप दही घेतलेलं आहे. बघा, हे मी घरीच लावलेलं दही आहे. त्यासाठी 2 चमचे आपल्याला बेसन लागेल, पाव चमचा हळद घेतलेली आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, एक 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, जिरे घेतलेले आहेत, मोहरी, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिंग पाव चमचा, चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे तेल लागेल. तर सगळ्यात आधी मी एका बाउलमध्ये हे दही घेते आहे. तर बघू शकता दही आपलं अगदी मस्त घट्ट असं लागलेलं आहे आणि अगदी छान अशा वड्या पडलेल्या आहेत. तर हे सगळं दही मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता हे आपण त्या चमच्याच्याच मदतीने छान फेटून घेऊयात. ज्याच्या गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तर 2 कप दही आहे, त्यासाठी मी 2 चमचे गच्च भरून बेसन घेते आणि हे बेसन या दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बेसन आपण दह्यामध्ये घातल्यामुळे कढी आपली अजिबात फाटत नाही, पण ते घालताना अगदी छान एकजीव करून घ्यायचे. तर त्यासाठी इथे मी रवीने घुसळून घेते, म्हणजे यामधल्या सगळ्या गाठी मोडल्या जातील आणि दही छान एकदम स्मूथ असं तयार होईल. तर बघू शकता अगदी मऊसूत असं हे दही आपलं इथे तयार झालेलं आहे. मी थोडंसं यामध्ये पाणी घालते. तर हे जे दही आहे ते थोडंसं आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. त्यासाठी पुन्हा एक अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये घालून घेते आणि व्यवस्थित याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं हे मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. आता आपण यासाठीचं वाटण बनवून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-12 लसूण पाकळ्या आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेते. याचं पाणी न घालता अशा प्रकारे वाटण बनवून घेतलं. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान चटकली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान चटकले की त्यानंतर कढीपत्त्याची पाने आणि जे वाटण आपण तयार केलं होतं ते मी यामध्ये घालून घेतलं. एक मिनिटभर हे वाटण आपण या तेलावरती परतून घेऊया आणि आता यामध्ये आपण हळद आणि हिंग घालून घ्यायचं आहे. तर पाव चमचा हळद आणि त्याहून अर्धा हिंग मी यामध्ये घातलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेम असताना यामध्ये हे दह्याचं मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण दह्याचं मिश्रण यामध्ये घालतो त्यावेळी गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, मोठी करायची नाही आहे आणि लगेच याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी मी वरतून घातलं आणि आता हे छान एकजीव करून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम मोठी ठेवली आणि त्यानंतर जर आपण दह्याचं मिश्रण घातलं तर कढी एकदम लगेच फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे दही घालताना आपण गॅस एकदम लो करायचा. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलं. आता मध्यम आचेवरती ही कढी उकळण्याची आपण वाट बघायची आहे. तर कढी आपल्याला सतत अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे. आणि कढी उकळायची म्हणजे काय, तर जशी आपण भाजी उकळतो तशी कढी अजिबात उकळायची नाही. एक उकळी फुटली की याला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि एक 5 मिनिट याला असंच हलवत ठेवायचं आहे. अगदी छान खळखळ आपल्याला कढी उकळून घ्यायची नाही आहे, फक्त यातलं पीठ शिजलं गेलं पाहिजे एवढाच त्यामागचा उद्देश आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडीशी चिमूटभर साखर घातली तरीही चालेल. यावरून मी हे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक 5 मिनिट ही कढी मी अशीच उकळवत ठेवली, पण उकळत असताना त्याला सतत मी हलवत राहिले आहे. तर अशा प्रकारे इथे आपली कढी मस्त अशी तयार झालेली आहे. बघू शकता अगदी एकसंध अशी झालेली आहे, अजिबात कुठे फाटलेली नाही आहे आणि रंगही अगदी सुरेख आलेला आहे. ही कढी भातासोबत गरमागरम नुसती प्यायलाही खूप टेस्टी लागते. यामध्ये भजी टाकून तुम्ही कढी भजी देखील खाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही देखील ही कढीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारचं घंटीचं बटन प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.